भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलंय की महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना मी आहे. तर या मार्गशीर्ष महिना म्हणजे भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारे जे गुरुवार आहेत ती किती गुरुवार आणि त्या महालक्ष्मी व्रताचं महात्म्य काय. साध्या सोप्या भाषेत महालक्ष्मीचं व्रत करावं तरी कसं, त्याची मांडणी सगळं जाणणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ आपण ऐका आणि शेवटी कमेंट आम्हाला महालक्ष्मी माताय नम, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी हृदयापासून आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण चॅनलवरती प्रथम असताना तर नक्की चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि हिंदू धर्माच्या प्रचारासाठी आपला हातभार नक्की लागू द्या. मार्गशीर्ष हा महिना आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी आतुर असलेल्या भक्तासाठी या महिन्यात येणारा गुरुवार विशेष फलदायी ठरतो. आपल्या हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिना समाप्त झाला आणि मार्गशीर्ष महिना चालू झालाय आता, म्हणजेच दोन हजार पंचवीस ची तारीख येते एकवीस नोव्हेंबर आणि वार येतोय बघा शुक्रवार. आणि या पवित्र महिन्याची सांगता सुद्धा शुक्रवारीच होते आणि ती तारीख येते एकोणीस डिसेंबर. आणि हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळं या महिन्यातला प्रत्येक क्षण हा शुभ आहे. देवी महालक्ष्मीच्या व्रतासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत महत्त्वाचा असतो आणि या गुरुवारी अनेक महिला महालक्ष्मीचं व्रत करून त्यांची मनोभावी पूजा करतात. आता यावेळेस आपलं दोन हजार पंचवीसचं जे वर्ष आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये चारच गुरुवार पडतात. हे गुरुवार कोणत्या तारखेला येत आहेत ते आपण पाहूया. तर पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला येतोय, दुसरा गुरुवार चार डिसेंबरला येतोय आणि तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला येतोय आणि चौथा शेवटचा अठरा डिसेंबरला गुरुवार येतोय. अहो, प्राचीन धार्मिक ग्रंथामध्ये मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं गेले बघा. एवढं महत्त्व आहे की याच महिन्यापासून सत्ययुग सुरू झालं होतं बघा. त्यामुळे या काळात केलेले तुम्ही शुभ काम आहे, कुठलं का असाना शुभ काम, हे फलदायी ठरणार हे निश्चित. आणि त्यामुळं भगवान श्रीकृष्णांना मार्गशीर्ष महिना अतिशय प्रिय आहे. हा महिना इतका पवित्र आहे की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रभू रामचंद्र आणि माता सीतेचा विवाह झाला आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत केल्यानं महालक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू या दोघांची कृपा त्या कुटुंबावरती राहते. जो व्रत करील त्याच्यावरती सुख समृद्धी ऐश्वर कुटुंबाला लाभतो बघा. हे व्रत विश्वासानं केलं पाहिजे. अहो, नवविवाहित जोडपे नवनारायणाचा आशीर्वाद मिळावा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा म्हणून हे व्रत करतात बघा. हे जे व्रत आहे ना, पुरुषांनी केलं तरी सुद्धा चालता, मुलांनी व्रत केलं तरी चालतंय. आणि हे व्रत केल्यानंतर बघा एका महिन्यात फक्त आपल्याला अनुभव येईल. तुम्ही कष्ट मेहनत जी करताय त्याला यश प्राप्त होईल तुम्हाला. तुम्ही जे काम करताय, जी धनसंपत्ती तुमच्या घरात येते, जे अन्नधान्य तुमच्याकडे, त्याला बरकत मिळेल बघा. कारण देव कधीही तुम्हाला आणून डायरेक्ट देणार नाही बघा. तुम्ही जे कष्ट मेहनत करताय त्यालाच यश मिळतं. त्यामुळे अगदी मनोभावे हे महालक्ष्मीचं व्रत करावं आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत हे व्रत करावं. नक्की देवीचा आणि देवाचा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. आता महालक्ष्मीचा जे व्रत आहे आपलं गुरुवारचं करतो, अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं बघा. पूजेसाठी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं आणि पाटावर लाल रंगाचं वस्त्र आपण अंथरायचं. तांदूळ ठेवायचे म्हणजे रास तांदळाची, आणि त्याच्यावरती तांब्याचा कलश ठेवायचा. कलशाला हळद कुंकू लावायचं, दुर्वा आणि पान सुपारी ठेवायची आणि कलशावरती आंब्याचा डगळा ठेवायचा किंवा पाच पानं वेगवेगळ्या झाडांची त्याच्यावरती ठेवावी आणि नारळवरती ठेवायचा श्रीफळ आपलं. आणि पाटावरती देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे असेल ती स्थापित करायची. विडा, खोबरं, फळं, खडीसाखर असं ठेवायचं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण दाखवायचा साध्या पद्धतीनं. पुरणपोळीचा केला तरी चालतोय. आणि मनोभावे महालक्ष्मीची त्या ठिकाणी पूजा करायची आणि नंतर महालक्ष्मी व्रत कथा विश्वासानं वाचायची आणि शेवटी आरती करायची. आणि या व्रताची जी सांगत आहे की मार्गशीर्ष महिन्यात शेवटच्या गुरुवारी करायची. मार्गशीर्ष हा महिना जो आहे केवळ महिना नसून आध्यात्मिक साधना आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळण्याचा हे दिवस आहेत बघा. या महिन्यातले प्रत्येक दिवस वस्त्र, गूळ दान ह्याला फार महत्व आहे बघा. गुळाचं दान करण्याला सुद्धा लक्ष्मी देवीची तुमच्यावरती कृपा राहील बघा आराधना केल्यानंतर. धनलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि आशीर्वाद रूपी लक्ष्मी तुमच्या घरात सदैव राहील बघा. आणि ज्यावेळेला हे तुम्ही व्रत करताय, दीप तर लावायचा परंतु धूप लावाय कधीही विसरायचं नाही. आणि तो धूप तुमच्या घरातून सगळीकडून फिरवायचा. त्यामुळे तुमची नकारात्मक शक्ती तुमच्या घरातली ती वाऱ्यासारखी पळून जाईल. मार्गशीर्ष महिना ही संधी आपल्या जीव वर्षभरातल्या आपल्यासाठी आलेली भक्तीची कितीतरी पटीने फळ मिळतं. तर महालक्ष्मीचं व्रत आपण नक्की करा आणि विशेष करून भगवद्गीतेचा अकरावा अध्याय आपण वाचा. सकाळ संध्याकाळ एक तरी श्लोक वाचा, कारण हा संपूर्ण महिना भगवान श्रीकृष्णांना समर्पित आहे आणि माता लक्ष्मीला. त्यांची स्तुती जर आपण ऐकली तर जीवनातलं दुःख दारिद्र्य नक्की पळून जाईल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, महालक्ष्मी माताय नमः अशी कमेंट जरूर करा. आपल्या हाताने हे शब्द जरी लिहिले गेले तरी सुद्धा पुण्य प्राप्त होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.